नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मस्त असं पुरणाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुरण बनवण्यासाठी मी एक ग्लास डाळ मोजून घेतली आहे हरभऱ्याची. तर ही हरभऱ्याची डाळ मी कुकरमध्ये टाकून घेतली. स्वच्छ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ. तर पुरणाला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर बनवून तयार होतं. या टिप्स तुम्ही नक्की ट्राय करा. तर पुरण बनवायला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. खूप लवकर पुरण तयार होतं, जास्त वेळ पण लागत नाही. पुरण बनवायचा कंटाळा येतो असेल तर ही ट्रिक्स नक्की वापरा. थोडंसं डाळीमध्ये हळद टाकायची आणि एक तेलाचा काटा टाकायचा, म्हणजे डाळ लवकर शिजते. तर मी डाळ शिजवून घेतली, नंतर पुरण बारीक पुरण पात्राने दळून घेतली. तर खूप मस्त अशी ही डाळ शिजली होती म्हणून लवकर पुरण तयार झालं. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलं तरी पुरण खूप लवकर बनतं मिक्सरमध्ये पण, आणि पुरण कढईत बनवलं की लवकर तयार होतं. तर या पुरणामध्ये मी एक ग्लास डाळ घेतली होती, एक ग्लास साखर मोजून टाकणार आहे. तर जेवढी डाळ घेतली तेवढी साखर टाकायची, समप्रमाण ठेवायचं. नंतर मी बारीक बारीक केलेली इलायची पावडर आणि जायफळ टाकलं आहे थोडंसं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जायफळ टाकले की पोळी खूप टेस्टी होते आणि फुटत पण नाही पोळी बनवताना. तर व्यवस्थित हे 2 मिनटं साखर डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. गॅसवरती मी ठेवलं आहे. तर गॅसवरती पळी चालूच ठेवायची, नाहीतर बुडीला लागतं पुरण. तर स्लो गॅसवरती हे पुरण मी तयार करून घेत आहे. तर बघा किती मस्त असा कलर पण आला आहे पुरणला. तर जोपर्यंत आळत नाही तोपर्यंत पळी चालूच ठेवायची. तोपर्यंत मी पुरण होईपर्यंत मी पीठ मळून घेते. तर पीठ चाळून घेतलं, पिठामध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकल्याने पोळी मस्त फुगते. आणि पीठ असं मस्त घट्टसर, अगोदर घट्टसर चुरायचं, नंतर पीठ पातळ करून घ्यायचं. घट्ट चुरलं, जसं जितकं छान पीठ तुम्ही चुराल मळाल तितकं छान पोळी बनते. तर पोळी बनवणं हे पिठावर पण अवलंबून असतं. तर मी हे पीठ मळून घेतलं, नंतर पिठाला पाणी लावायचं आणि हे पीठ असंच अर्धा तास मुरायला ठेवायचं. अर्ध्या तासानंतर पोळ्या बनवायला घ्यायच्या. तर ह्या पिठावर मी थोडं थोडं पाणी टाकते आणि अर्धा तास असं झाकून ठेवायचं. नंतर अर्ध्या तासाने पोळ्या बनवायला घ्यायच्या.
तर मी पीठ मळून ठेवलं बाजूला. नंतर हे पुरण बघा असं झालं आहे. तर याला मस्त अशा उकळी फुटली आहे. तर बबल्स बघा किती असे फुटले आहेत. तर ध्यान ठेवायचं, हातावर उडतो तर पळी ही हळूवारच फिरवायची, नाहीतर हातावर चटका बसतो. तर बघा पुरण आता चांगलं आळलं आहे, आणखी 5-10 मिनिटात शिजतं. तर मस्त असं पुरण झालं आहे, जास्त वेळ पण लागत नाही, खूप लवकर बनवून तयार होतं हे पुरण. तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी पुरण बनवून घेतलं, बघा किती मस्त असं पुरण झालं आहे आणि पीठ पण मस्त असं मऊ लुसलुशीत तयार झालं आहे. तर मी तुम्हाला एक पोळी लाटून दाखवते. तर मी पोळी बघा अशी करून घेतली आहे. पीठ लावून घ्यायचं थोडंसं लाटीला आणि गोल वाटी बनवतो तसं वाटी बनवून घ्यायची पिठाची. आता याच्यामध्ये जेवढं पुरण तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही पुरण टाका. बघा असं मी दाखवल्याप्रमाणे खूप मस्त पोळ्या बनतात. तर मी पोळी लाटून घेतली आहे. पोळीला तेल लावून घ्यायचं आणि पोळी भाजून घ्यायची. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.